रात्रीच्या सुमारास सिन्नर शिर्डी महामार्गावर पात्रे शिवारात अज्ञात आरोपींनी तोंडास काळे कपडे बांधून रस्त्यावरून येणाऱ्या एका दुचाकीस्वारास अडवून त्यास मारहाण करून त्याच्याकडील मोबाईल फोन आणि रोख रक्कम रुपये एकवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीनं चोरून नेला होता. सदर घटनेबाबत वावी पोलीस ठाण्यास गुन्हा नंबर तीनशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे नऊ चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांनी महामार्गावरील ना उघड जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातील गुन्हेगारांचा आढावा घेऊन स्थानिक गुन्हे शाखा व वावी पोलीस ठाण्यास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत, अभिलेखावरील आरोपितांची माहिती घेऊन पथकास तपास करण्याबाबत मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे वरील गुन्ह्यांचे समांतर तपासात पथकास मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अहमदनगर जिल्ह्यातील काही संशयित नाशिक जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून पथकानं पात्रे फाटा शिवारामध्ये सापळा रचून संशयित नामे सलीम रहीम पठाण, वय वर्ष एकोणतीस, राहणार रायते, तालुका येवला, हल्ली काळेमळा शिर्डी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर या शितापीनं ताब्यात घेतलं. त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यानं त्याचा साथीदार नामे बबलू युसुफ शेख, राहणार गणेशनगर, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर याच्यासह वरील गुन्ह्याची कबुली दिली आहे. यातील आरोपी सलीम रहीम पठाण याच्या कब्जातून वरील प्रमाणे चोरीच्या बारा मोटरसायकल आणि लुटमार केलेले तीन मोबाईल फोन असा एकूण किंमत रुपये सात लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून येवला शहर, कोपरगाव शहर, येवला तालुका, शिर्डी पोलीस ठाण्यास दाखल झालेल्या मोटरसायकल चोरीचे एकूण पाच गुन्हे आणि वावी पोलीस ठाण्यास दाखल झालेला जबरी चोरीचा एक असे एकूण सहा गुन्हे उघडकीस आले आहेत. वरील गुन्ह्याच्या तपासात यातील आरोपींकडून मोटरसायकल चोरी आणि जबरी चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. Bureau report, J D Maharashtra news, Nashik.